नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी के एल ई सोसायटी प्राथमिक शाळेत आनंददायी शनिवार या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमांतर्गत आषाढी एकादशी ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा आनंदात पार पडला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अन्नप्पा काडादी हायस्कूलचे उपक्रमशील मुख्याध्यापक आदरणीय श्री ए के पाटील सर, पर्यवेक्षक डी एल पाटील, प्राथमिक मुख्याध्यापक एस एस पाटील, बालक मंदिर मुख्याध्यापिका सौ अक्कलकोटे, कन्नड प्राथमिक मुख्याध्यापिका सौ कुंभार, परिषदेचे श्री जमादार सर यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते पांडुरंगाच्या पालखीचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापकांनी वेशभूषेतील बालचमूंशी हितगुज साधला आणि त्यांचे कौतुक केले. सौ गुडोडगी मॅडम यांच्या विठ्ठलाच्या भजनाने सर्व वातावरण भक्तिमय होऊन गेले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी रखुमाई रखुमाई आणि माऊली माऊली या गाण्यावर नृत्य सादर केले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी विविध खेळ, फुगडी सादर केली. त्यानंतर वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थ्यांची टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथदिंडी, डोक्यावर तुळशीचे रोप घेऊन वृक्षदिंडी तसेच साक्षरता दिंडी तुळजापूर वेसेतून पुन्हा काडादी हायस्कूलकडे प्रस्थान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार सौ सारिका इंडी मॅडम यांनी केले. शाळेतील सर्व स्टाफ आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.